काळू रुपाने कुठे मी आज पण सांगितलंय तीन टीम त्या मी सोडल्या तीन नाही सहा टीम सोडा बांधूनच त्याला म्हणला पण ते टीव्हीचे चॅनल अजित पवार अजित पवार अरे मला आहे आम्ही राजकीय क्षेत्रातली लोक उद्या सुनीलच्या घरात लग्न गेला कशोराच्या घरात लग्न झाला प्रेमापुटी जावं लागतं जी पी नाही केलं तरी माणूस रुजते त्याच्यावर शक्य असेल तेव्हा आम्ही करतो ना पण म्हणून काय आम्ही त्यांना सांगतो का तुम्ही बाळासाहेब सुरेचे असा वा म्हणून मी एवढा महिलांचा पुरा अरे मीच पट्ट्यांनी लाडक्या बहिणींना दीड हजार रुपये कुठल्या मायाचा लाल मी नव्हती केली एकदा सर्व दे देवेंद्रजी आणि आम्ही ती सुरुवात केली आम्ही प्रत्येक आता बचत गटाच्या बद्दल बाकीच्या बद्दल सातत्याने माझी महिला बालविकासची मुलगीची आदिती तटकर्या मंत्री चांगल्या प्रस्तावांना तर एका मिनिटात अजित पवारांना पाहिजे जर अजित पवार तिथे दोषी असेल तर अजित पवार लागवा जर कुठं त्याचा संबंध असेल तर पण उलच माझी बदनामी काही घेणार मीडियाला अधिकार दिलाय मोकळीकीचा कुणाची पण नावं घेत आणि उद्या मी लग्नाला गेलो समजा राजवर्धनच्या घरातलं लग्न आणि राजवर्धन म्हणलं की दादा ही चावी मला माझ्या चाव्याला द्यायची द्याव नाही दिली तर ती बाबा मागत होतो तरी चावी देताना त्याला विचारलं ही स्वखुशीने देता, था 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 देता का भरजबरीने घेता खोटे काय सांगत की मी राजू नये मी त्यांना म्हणलं भरझाबरीने घेतलं तर मग बघतो याच्याकडे अरे एवढं राव कडक वागतोय तरी देखील माझे बद्दल करतो नाही नाही खरं आहे ते खरंय ते खरंय मी एवढा अधिकारी आणि आवाज काढून देतो त्याच्यात मी पाच पैसे चहाचा नाहीये आणि ह्या पद्धतीनं ते केलं आज बघा बावधन पोलीस स्टेशनला गुला रजिस्टर झाला दोन हजार सहा दोनशे सहा पण पंचवीस कलम ऐंशी चा दोन कलम एकशे आठ कलम एकशे अठरा एक कलम एकशे पंधरा दोन आता जे वकील लोक असतील त्यांना कळेल की कलम मी ते वकील नाही तीनशे बावन्न तीनशे एकावन्नचा दोन तीनचा पाच नवीन जे कलम आणायचे हा गुन्हा सतरा पाच दोन हजार पंचवीस ला दाखल झाला आज तारीख किती पाच मी सगळ्यांना काय सांगायचं कारण नाही कवले किंवा मी सांगितले गुन्हा दाखल करायला परत वागायला मी त्याच दिवशी सीपीला सांगितलं आणि म्हणलं रोजच्या रोज रिपोर्ट निघालं पाहिजे अजिबात एक देखील मायच्या सुटता सुट्टा कामाला आज मी जाहीर करून टाकतो तो, तो, पर तो तर माझा पदाधिकारी नाही परंतु सभासद असतील तर त्याला आजपासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातलं मी केली केलेली असलेली नानाईक प्रार्थना माझ्या पक्षात नको काय गरज नाही गरीबाच्या दारात धागा जाईल पण असल्याच्या भडवेच्या दारात जाणार नाही पण कुठंतरी माझी बदनामी करायचं ते थांबलं पाहिजे मी अजून प्रेसला बोललो ना पुण्यामध्ये गेल्यावर बोलून मी उद्या कोल्हापूरला परवा पुण्यामध्ये नमूद पुण्यामध्ये शशांक राजेंद्र आगवणे आणि माझ्या माहितीप्रमाणे माहिती खरी असेल तर म्हणजे बहुतेक त्या दोघांचं लव्ह मॅरेज आहे त्यांनी मला मी मला मी विचारतो तेव्हा तू काय करते काय करू मला सांगितलं बघितलं त्या दोघांचं लव मॅरेज आहे म्हणजे माझा कुठं दुरान्वय पण संबंध नाही फक्त लग्नाला हजर आलो एवढा संबंध आता कुणाच्या लग्नाला नाही आलो तर असं माझ्या मागे लक्षण लागतं म्हणून आलो नाही समजायचं आणि मला माफ करायचं लग्नाला नाही आल्याबद्दल तर ऐका शशांक राजेंद्र हगवणे लता राजेंद्र हगवणे करिश्मा राजेंद्र हगवणे या तीन आरोपींना अटक करण्यात आली राजेंद्र तुकाराम गोवा हगवणे हा बेपत्ता फरार आहे सुशील राजेंद्र हगवणे हा था फरार आहे त्यांचा शोध घेण्याचं काम चाललेलं आहे ती टीम आहे अजून टीम वागायला सांगितल्या यातील मयत बळी बाळ जनक वय नऊ महिन्याचं आहे ते मयत वडील महिलेचे वडील आनंदराव साहेबराव कसपटे यांच्या ताब्यात काळजी व संगोपनासाठी सुखरूप दिले म्हणजे जे काही कुणाच्याही बाबतीमध्ये घडल्यानंतर एक माणुसकी म्हणून एक सहानुती म्हणून एक जबाबदारी म्हणून शासन म्हणून जे काही करायचंय ते सगळं काही केलेलं आहे हे आपण सगळ्यांनी लक्षात घ्या पण मी बघतोय चादरला अजित पवारांचा पक्ष अजित पवारांचा पक्ष काय म्हणजे आम्ही एवढे सगळे आता ह्याच्यातले काही माझे पक्षाचे सभासद आहेत ह्याच्यात जर कोणी चूक केली तर माझा काही संबंध आहे मी चुकायला सांगतो चूट गेली तर माझं जवळच असलं तरी विटाल पोलिसांना टायरवर येईल सोडू नको सगळ्याला हे आपण सगळे बघत आले ना म्हणून मी त्याचा जरा विस्तृतपणे